या निवडणूक malvan नगर परिषदेची कित्येक कारणाने तशी महत्त्वाची आहे. तुम्ही मला विचारलं तर ही malvan नगर परिषदेची निवडणूक ही ह्या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची आहे. कारण का ह्या शहराचा विकास हा सन्मान्य राणे साहेबांनी 1990 पासून, जेव्हापासून ते इकडचे आमदार झाले, पहिला त्यांचा मतदारसंघ malvan आणि kankavali मतदारसंघ होता आणि तेव्हापासून या मालवणचा विकास, या malvan शहराचा विकास त्यांनी अतिशय बारकाईने पाहत ते आलेले आहेत. पर्यटन दृष्टिकोनातून हे शहर अजून विकसित कसं व्हावं, या शहरामध्ये आलेला पर्यटक हा जास्तीत जास्त वेळ ह्या शहरामध्ये कसा थांबावा, विविध प्रकल्प रॉक गार्डन सारखे आपल्या या malvan शहरामध्ये आणून सन्मान्य राणे साहेबांनी या शहराला एक वेगळं महत्त्व प्राप्त करून दिलं आणि त्याचमुळे या malvan शहराचा विकास करण्याची जबाबदारी ही आमच्या खांद्यावर आता अजून अधिक आहे. कारण का या शहराच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या sindhudurg जिल्ह्याचं पर्यटन वाढवायचं असेल तर मग malvan असो, devgad असो, vengurla असो, हे तिन्ही किनारपट्टीच्या बाजूने असलेले हे आमचे तालुके त्यांना पर्यटनाच्या दृष्टिकोनातून इकडे विकास आणि रोजगार वाढवण्याची अतिशय सुवर्ण संधी या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे. मी जेव्हा देवगडचा आमदार झालो तेव्हा मला devgad जामसांडे शहर, जिथं मी असो, आमचे गोगटे साहेब असतील, devgad जामसांडेच्या शहराचा विकास हा कोणाच्या धर्तीवर करायचा, कोणाला आदर्श म्हणून आम्ही नजरेसमोर ठेवायचं, तर माझ्या नजरेसमोर malvan शहराच्या विकासाचा आराखडा तेव्हा आलेला होता. ते सन्मान्य राणे साहेबांनी ज्या पद्धतीने या malvan शहराला एक आदर्श पर्यटनाच्या आधारावर विकसित झालेलं शहर म्हणून ते तयार करत होते, त्याच धर्तीवर devgad जामसांडेचा विकास मी माझ्या कारकिर्दीमध्ये करण्याचा प्रयत्न करतो आहे. शेवटी ह्या शहरामध्ये आलेला पर्यटक मग तो आपला राजकोटकडे असलेला भव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे असो विविध आपल्या ह्या मालवणमध्ये सुरू असलेले ॲडव्हेंचर स्पोर्ट्स असो, या सगळ्या माध्यमातून या malvan शहरामध्ये जास्तीत जास्त पर्यटक जेव्हा येतील तेव्हा जाऊन malvan शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकांचं दरडोई उत्पन्न वाढू शकतं. अशा दृष्टिकोनातून नियोजन करणं अतिशय गरजेचं आहे. जो उल्लेख आमच्या प्रभाकर सावंत साहेबांनी केला, एक चांगली संधी आपल्याला चालून आलेली आहे. देशात आणि राज्यात भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. प्रधानमंत्री असो, आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असो, हे सगळेच्या सगळे भारतीय जनता पक्षाचे असल्यामुळे प्रत्येकाची मदत या malvan शहराच्या विकासासाठी आम्ही घेऊ शकतो, मागू शकतो. अशा पद्धतीची चांगली परिस्थिती आज शहरामध्ये येऊ शकलेली आहे. आज कुठल्याही पद्धतीची मदत आम्ही आदरणीय मुख्यमंत्री साहेबांकडे, मी किंवा रवी चव्हाण साहेब आम्ही गेलो तर आमचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब आम्हाला नाही बोलणार नाही, ते मदतच करणार. ते नाही, ते sindhudurg आहे, malvan आहे, तुम्हाला जेवढी काय विकास निधी असेल ते मी माझ्या माध्यमातून तुम्हाला निश्चित पद्धतीने देईन. हा शब्द आमच्या आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी आम्हाला दिलेला आहे.